नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून पंधराशे रुपयाच्या ऐवजी आता अडीच हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाणार असं या ठिकाणी महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आपण या शासन निर्णयाच्या आतुरतेने वाट पाहत होतो. जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने हे पैसे आपल्या खात्यामध्ये वितरित होणार नाही असं सर्वांना ठाऊक असताना राज्य सरकारच्या माध्यमातून ही आनंदाची बातमी या ठिकाणी दिलेली आहे. जो शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केलाय त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधीपासून जमा होणार, त्याचबरोबर हा जो निधी आहे हा निधी कशा पद्धतीने राज्य सरकार उपलब्ध करणार आणि खात्यामध्ये वजा करणार किंवा अदा करणार, जे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत हे सर्व पॉईंट राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेल्या शासन निर्णयामध्ये आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे, या शासन निर्णय नेमकं काय सांगितलंय हे आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष विभागाच्या माध्यमातून हा शासन निर्णय जाहीर केलाय आणि sanjay gandhi niradhar anudan yojana, श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून अडीच हजार रुपये इतके करण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केलाय. आणि या शासन निर्णयामध्ये अतिशय महत्त्वाची बाब समजावून सांगितले की sanjay gandhi niradhar anudan yojana, श्रावणबाल राज्य निवृत्त वेतन योजना यामधील जेही दिव्यांग बांधव आहेत, जे लाभार्थी आहेत त्यांना आता पंधराशे रुपयाऐवजी आता अडीच हजार रुपये केले गेले आहेत आणि त्यासाठी शासनाने मान्यता सुद्धा देण्यात आलेला आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा बघा, विशेष सहाय्य योजनेतील जे सर्वसाधारण अनुसूचित जाती व जमातीचे जे प्रवर्गातील लाभार्थी आहेत त्यांचे जे अनुदान असतं त्या अनुदानातून ही रक्कम ही मंजूर करून तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सदर अर्थसहाय्यातील वाढ ही sanjay gandhi niradhar anudan yojana, श्रावणबाल राज्य सेवा निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाल निवृत्त वेतन योजना आणि इंदिरा गांधी विधवा निवृत्त वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या सर्व योजनेतील सर्व दिव्यांगांना ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा मुद्दा चौथा बघा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येतील. आधार संलग्न बँकेतच किंवा खात्यात हे पैसे वितरित केले जाणार. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा मुद्दा बघा, सदर वाढ ही बघा सदर वाढ ही ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू केली जाणार आहे. म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता हा आपल्याला अडीच हजार रुपये येतील असं या ठिकाणी समजायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता. त्या संदर्भात शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला अतिशय आनंदाची बातमी राज्य सरकारने दिलेली आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारचं आपण अभिनंदन करणार आहोत. यासाठी सर्वांनी अभिनंदनपर एक कमेंट्स टाकायची, व्हिडिओला लाईक करायचे आणि हा निर्णय सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करायचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.